Hello everyone, welcome to my channel. आज आपण बनवणार आहोत अस्सल गावरान काळा मसाला, तोही माझ्या आईच्या हातचा. माझी आई आलेली आहे इथे दुबईला माझ्यासोबत. तर मसाला बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं आपण इथे बघू बघूया. इथे मी घेतलेला आहे डाळवं, खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तीळ घेतलेले आहेत, मिरे घेतलेले आहेत आणि धने घेतलेले आहेत. तर मी धने हे शंभर ग्राम घेतलेले आहेत आणि बाकीची सर्व सामग्री ही मी दहा दहा ग्राम घेतलेली आहे. थोड्याच क्वांटिटीमध्ये मला बनवायचं होतं, त्यामुळे मी दहा दहा ग्राम घेतले. इथे सुंठ, कर्णफूल, परत लवंग, त्रिफळा, शहाजिरे, विलायची, जायफळ, दालचिनी घेतलेली आहे, तेजपत्ता, थोडासा लसूण घेतलेला आहे दोन तीन पाकळ्या, आणि कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे. इथे ओला कांदा आहे. दगडी फूल आपण जे म्हणतो हे आहे ते दगडी फूल, हे मी शंभर ग्राम घेतलेलं आहे आणि मिरची मी शंभर ग्राम घेतलेली आहे. इथे धने, इथे कढईमध्ये थोडंसं तेल टाकून धने भाजून घेतेय. दोन धने थोडेसे चांगले भाजायचे, थोडं रंग त्याचा बदलला पाहिजे, सोनेरी रंग झाला पाहिजे. जास्त करपू पण द्यायचे नाही, पण चांगले व्यवस्थित भाजायचे धने. जर ते कच्चे राहिले तर मग मसाल्याला टेस्ट येत नाही, चांगला लागत नाही, त्यामुळे थोडे चांगले भाजू द्यायचे. हे इथे तुम्ही बघू शकता थोडं धन्यांचा रंग चेंज झालेला आहे. छान धने भाजून झालेले आहेत आपले इथे. त्यानंतर एक एक करून सर्व आपल्याला थोडं भाजून घ्यायचं आहे. इथे तीळ भाजून घेते मी. तिळाचं पण सेम थोडासा कलर चेंज झाला पाहिजे. हे शहाजिरे आहेत, हे डाळवं आहे, ते पण भाजून घ्यायचं आहे. सर्व जेवढं आपण सामग्री घेतली आहे तेवढी थोडीशी छान भाजून घ्यायची आहे. हे मिरे आहेत, तेलामध्ये थोडंसं तेल टाकून त्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत मिरे, लवंग एकत्रच घेतलं मी भाजून, मिरे, लवंग. आणि हे कर्णफूल आहे, विलायची आहे.
सुंठ आहे, हे सर्व भाजून घ्यायचं आहे. तेजपत्ता आपल्याला भाजून घ्यायचा आहे, थोडासा तेलामध्ये परतवायचा आहे त्याचा कलर चेंज होईपर्यंत. त्यानंतर हे खोबरं आपण भाजून घेणार आहोत. खोबरं भाजल्यानंतर थोडं कढईमध्ये तेल टाकून मी दगडी फूल छान असं भाजून घेणार आहे. आपल्याला करपवायचं पण नाही आहे आणि खूप जास्त असं भाजायचं नाही आहे, मीडियम असं मीडियम फ्लेमवर भाजायचं आहे. ते झाल्यानंतर थोडंसं तेल घालून मी कांदा भाजून घेणार आहे आणि कांदा अतिशय चांगल्या अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. कांद्यामधलं पूर्ण पाणी नाहीसं होईपर्यंत आपल्याला कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे. इथं बघू शकता अतिशय छान पद्धतीने कांदा भाजलेला आहे. मी त्यातच मी कांद्यामध्ये थोडासा लसूण घालून त्यालाही भाजून घेतला. त्यानंतर थोडंसं तेल घालून मिरची देखील मी भाजून घेतली आहे. इथे तुम्ही मिरची कोणतीही यूज करू शकता, तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही मिरची चूज करू शकता आणि ती आणायची आणि ती घालायची आहे. इथे आता सर्व भाजून झाल्यानंतर मी एक एक करून सर्व मिक्सरमधून काढणार आहे. सुरुवातीला मी खोबरं काढणार आहे मिक्सरमधून. इथं खोबरं झाल्यानंतर कांदा आणि लसूणची पेस्ट केली आहे मिक्सरमधून. त्यानंतर मग मी धने आणि जायपत्री असं एकत्रच काढती आहे. पूर्ण एकत्र बसणार नाही त्यामुळे मी अर्धा अर्धा करून दोन्ही एकत्र काढलेले आहेत. त्यानंतर जी राहिलेली सामग्री आहे मसाल्याची, जी आपण पूर्ण भाजून घेतलेली आहे, ती एकत्रच काढत आहे मी. जसं की आपण गिरणी वगैरे असते मसाल्यांची, त्यात जेव्हा काढतो तेव्हा सर्व सामान एकत्रच काढतो, पण इथे मी मिक्सरमधून काढते त्यामुळे एक एक काढत होते, पण आता मी सर्वच एकत्र टाकलेलं आहे आणि त्यातून काढणार आहे. सर्व मसाल्याचे सामान मी इथे बारीक करून घेतलेलं आहे. आता फक्त दगडी फूल आणि मिरच्या राहिलेल्या आहेत ते पण मी आता काढून घेणार आहे. आणि सर्व मसाल्याचं सामान एक काढून झाल्यानंतर, बारीक झाल्यानंतर एकजीव करायचं आहे, मिक्स करायचं आहे. इथे मी दगडी फूल काढलेलं आहे आणि हे सर्व काढून झाल्यानंतर असं एकत्र करायचं आहे, मिक्स करायचं आहे. आणि पूर्ण मिक्स झाल्यानंतर परत एकदा आपल्याला मिक्सर वाटे काढायचं आहे, जेणेकरून सर्व एकजीव होईल, एकत्र होईल आणि छानपैकी आपला मसाला तयार होईल. त्यामुळे मी परत एकदा हे मिक्सर वाटे काढणार आहे.
परत एकदा ग्राइंड केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता किती छान मसाला तयार झालेला आहे. पूर्ण काळा मसाला हा भाजीसाठी सर्व गोष्टींसाठी युजफुल होतो आणि अस्सल गावरान हा काळा मसाला आहे माझ्या आईच्या हातचा. खूप टेस्टी असा मसाला आहे, भाजी खूप टेस्टी होईल. नक्की करून पहा, एकदा ट्राय करा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.